इकडची गावांची पद्धत थोडीशी वेगळी आहे आपल्या कोकणापेक्षा. म्हणजे आपल्या कोकणामध्ये जशी प्रत्येक घरासमोर अंगण वगैरे असतं तसं या साईडला नाही आहे.
म्हणजे जोपर्यंत ती त्या गल्लीत खेळते, ऍक्च्युली लक्ष्मीत पण रूप येतो एक वेगळा.
हां
तिला जोपर्यंत खेळायचं त्या गल्लीत ती खेळतेच तिथं, ती तिथून पुढे नाही जात.
हां अच्छा अच्छा
आणि रात्री व्हिडिओत पण बघितलं असेल की लक्ष्मी बसली खाली दोन तीन वेळा.
अच्छा. ते बघा समोर जे आहे हे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे उत्तूर गावातलं, कोल्हापुरातील उत्तूर गाव. आणि हे महालक्ष्मी. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज कोल्हापूरमधला दुसरा दिवस आहे. सुयोगच्या घरी आहे अजून मी. गावाचं नाव काय सुयोग?
होण्याळी.
होन्याळी. हां, प्रत्येक वेळेला विसरतो.
आजरा तालुका, आजरा तालुका, आजरा तालुका,
होन्याळी गावाचं नाव आहे. आणि सकाळचे वाजले आता नऊ वाजले असतील ना? हां, नऊ वाजले.
आजरा तालुका.
हां, आजरा तालुक्यामध्ये. या चहा प्यायला या, सकाळची वेळ आहे.
दुसरी काय?
बिस्किट घ्या, लाडू घ्या, बुंदीचा लाडू. हे स्पेशली करतात यात्रेला.
चांगलं आहे, यात्रेचे स्पेशल आहेत हे.
यात्रेला करतात.
हां, अरे वा,
आमच्या आजीने चिवडा बनवलेला पोरांचा, पण तो संपला.
मस्त आहे.
हो,
नाही, भेटी द्यायला लागतात ना.
ॲज अ नाश्ता करतात.
हां, अच्छा, मस्त आहे.
आज बघूया, आज खार म्हणजे आज लक्ष्मी सकाळी बसली असेल समथिंग एक साडेसहा सात वाजता आपण ज्या मंदिरात गेलतो तिथे.
हां, अच्छा,
आणि त्याच्यानंतर मग ते बकरे वगैरे आज म्हणजे खारं जेवण असतं पूर्णपणे.
तिखट जेवण म्हणजे.
हो, ठीक आहे जेवण.
कसं करताय?
आता सगळं आज पूर्ण पाहुणे मंडळी सगळी आज येतात म्हणजे घरी तिथे.
अच्छा, ओके,
तेच बघूया आता जाऊन कसं काय.
ठीक आहे, बघूया.
आता बकरी बसले.
हा का,
आता बकरी कापते.
ओके. चहा नाश्ता झालेला आहे आमचा आणि आम्ही चाललो आहे आता बाजूच्या गावामध्ये. काल जिथे आपण गेलेलो, जिथे महालक्ष्मीची यात्रा होती त्या गावामध्ये चाललो आहे, उत्तूरला. आणि इकडची गावांची पद्धत थोडीशी वेगळी आहे आपल्या कोकणापेक्षा. म्हणजे आपल्या कोकणामध्ये जशी प्रत्येक घरासमोर अंगण वगैरे असतं तसं या साईडला नाही आहे. एका लाईनीमध्ये सगळी घरं आहेत. तुमच्याकडे म्हणजे अंगण वगैरे नसतं ना?
म्हणजे जे ते जागाप्रमाणे बांधतात आता, ज्याची जागा जशी असेल तसे.
पद्धतच नाही तशी. अच्छा, ओके.
हे तर म्हणजे गावात आतमध्ये गावात कोणाचं अंगण वगैरे नाही.
अच्छा, ओके ओके ओके.
बाहेर शेतात ज्यांनी बांधलेत त्यांचं प्रॉपर अंगण वगैरे.
हां काय, अच्छा,
तो जाऊनच इथे दाखवतो लोकांना काय असतो अंगण.
चला.
ठीक आहे.
की ह्याच्यावर पण जाऊन ये देवीला.
चला जाऊया उत्तूर गावामध्ये.
उद्या आता संध्याकाळी तर मग रात्री या.
बसू होतो. हा, ते सौंदर्य जे आहे ते वर गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म.
हे माझी डाग दिसते का ते?
बरोबर. हा.
त्याचं शेवट ते वा- हे ते देऊळ आहे ते.
वनराई वगैरे हे ते सगळं.
वरती.
अच्छा.
हा.
रात्री जी आपण ही देवी नाचवली त्याच्यामध्ये फक्त त्या उत्तूर गावातलीच लोक असतात की मग
हा,
हो हो, नाही, परगावची पण असते, परगावची बी असतात ते.
बाजूचे लोक सुद्धा असतात?
प्रत्येक गावची येऊन ज्यांची त्यांची हद्द दिलेली असते. आता समजा एक गल्ली आहे, त्या गल्लीच्या तोंडावर आली ना लक्ष्मी का त्या गल्लीतली लोक सगळी नाचवणार तिला.
हा. अच्छा.
म्हणजे जोपर्यंत ती त्या गल्लीत खेळते, ऍक्च्युली लक्ष्मीत पण रूप येतो एक वेगळा, तिला जोपर्यंत खेळायचं त्या गल्लीत ती खेळतेच तिथं, ती तिथून पुढे नाही जात.
हा. हा. अच्छा. अच्छा.
आणि रात्री व्हिडिओत पण बघितलं असेल ती लक्ष्मी बसली खाली दोन तीन वेळा.
अच्छा.
मग त्याच्यानंतर तिला उठ म्हणजे उठवण्यात पण आलं, तरी पण ते एक शंभर दीडशे लोक तर होते ऑलमोस्ट तिला नाचवायला, तरी तेवढ्या लोकांकडून पण नाही ती उचली.
हो मग आणि प्रत्येक जण ब- म्हणजे तिथे हात लावायला बघत होता, म्हणजे प्रत्येक जण उचलायला तिथे बघत होता.
हो हो हो, तेवढ्या लोकांची पावर पण कमी पडते तिला.
नाही, ज्या तिच्या ज्या मनात असेल का नाही त्यावेळेला तिला जड होते लई.
हा. हा ना.
होय.
आणि ती मूर्ती.
तिला ज्या ग- ज्या ठिकाणी तिला जास्त वेळ नाचायचं आहे ना, ज्या गल्लीत तिला, ती तिथेच नाचणार.
हा.
बाकी तुम्ही किती पण तिला प्रयत्न करा हलवायचा, ती नाही हलत त्या गल्लीतून.
अच्छा.
ज्यावेळी तिचं पूर्ण मन भरतं त्यावेळी त्या गल्लीतून ती हलते.
आणि ती पूर्ण मूर्ती अ, भ- भरीव म्हणजे भरलेल्या लाकडाची ना?
पूर्ण भरीव लाकूड असतो पूर्ण भरीव.
म्हणजे किती हेवी असणार ती एवढी मोठी मूर्ती म्हणजे?
हो हो हो, खूप हेवी आहे पूर्ण, तो सिंह वगैरे पूर्ण भरीव लाकूड.
ह्या लक्ष्मीपेक्षा आमचीच लक्ष्मी जड आहे.
हा. हा, इकडची तुमच्या गावातली?
आमची आमच्या गावात जड आहे.
हो, मोठी लक्ष्मी आमची.
अच्छा.
उद्या नेऊन दाखव तिथले ते सुतार तिथलं.
तुम्हाला दाखवतो मी नंतर आपल्या गावची पण लक्ष्मी
हा हा हा.
हा, ते पण हाय बसून.
होणाळीची.
ओके.
ती आता दोन हजार सतरा अठरा सतरा का अठराला अठराला झाली.
अच्छा.
ती पण अशीच.
आता हा काय, मग आता तुमच्या गावातली आता जस्ट झाली, सतरा झाली म्हणताय
सात वर्ष झाली.
हा,
ना? मग आता
सतरा.
सतराला झाली.
परत कधी होणार त्याची यात्रा?
आता दोन तीन वर्षात होते का काही ते.
दोन तीन वर्षांनी काय?
अजून म्हणजे ऑलमोस्ट जातील एकोणतीस पर्यंत, कारण गे लास्ट वेळची झालती ती चौदा वर्षानंतर झालती.
हो काय?
हा, प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन बघूनच ठेवतात, कारण एक लक्ष्मी करायचं प्रत्येकाच्या घरातलं एक लग्न होतं तेवढ्या पैशात.
अच्छा. अरे बापरे.
हा, कमीत कमी पाच सहाशे लोक तर येतात प्रत्येक दिवसाला जेवायला.
हो.
ऑलमोस्ट तेवढंच. आणि त्याच्यात परत साड्या, आता आपण गेलो तिथे तुम्ही बघालच, जो पाहुणा येतो लेडीज आली लेडीजला साडी देतात, जेंट्स आला जेंट्सला टावेल टोपी देतातच देतात.
हा. हा.
हा मान प्रत्येकाचा असतो.
हो का?
हा,
अरे वा.
लेडीजला म्हणजे ओटी भरल्याशिवाय पाठवतच नाही कोणाला. म्हणजे हा, कोणी पण येऊ द्या, तुमचे पाहुणे रावणे कोणाला पण साडी देणंच आहे भाग.
चांगली पद्धत आहे. हम्म. ओके. प्रत्येकाची हद्द आहे तेवढ्या हद्दीतच त्यांनी नाचवायची देवीला.
हा हा, प्रत्येक गावची. नाहीतर मग कसं ती वेश ओलांडली ना का ज्या गावाने पकडले ना तिला त्या गावची ती होऊन जाते.
हां हां. अच्छा.
हा, असं आहे.
ओके.
ती पळवीत तशी.
आता आमच्या गावची पण तशीच आहे की दुसऱ्या गावातून आलेली आहे.
हां.
म्हणजे आमचे पण गावच्या वेशी आहेत, त्या वेशीच्या बाहेर म्हणजे वेशीच्या एक शंभर दोनशे मीटर आतमध्येच तिला नाचवायला लागते.
तिकडे सोडत नाही.
हो का?
थोडी जरी दुसऱ्या गाववाल्यांनी म्हणजे हे करून दाबून नेली ना तर मग ती त्या गावची झाली.
हां. अच्छा, ओके. हे लोक हे आता मग बसून आले वाटतं.
हो, आत्ता रात्री जी नाचत होती ते आत्ता बसले ऑलमोस्ट.
बापरे, म्हणजे रात्री किती वाजता, दहा वाजता चालू केली काय? दहा साडेदहाला काहीतरी चालू केलेली आणि आत्ता बसवली, म्हणजे आता वाजले साडेनऊ दहा काहीतरी वाजायला लागले.
हो, आत्ता दहा वाज आत्ता दहा वाजले, दहा वाजले, दहा वाजले.
बापरे, एवढा वेळ नुसते फिरवत होते काय?
फक्त नाचवत होते लोक.
हो.
म्हणजे परगावची लोक येतात, धनगर लोक येतात.
हां
म्हणजे आसपास जेवढी धनगर वस्ती असेल तर सगळी धनगर लोक परत मेंढपाळ जे घेऊन आलेले असतील मेंढे या क्षेत्रात जेवढे पण पंचक्रोशीत ते सगळे येतात तिला नाचवायला.
हां हां हां. ओके. हां. हो काय?
हा, कारण त्यांचं पण बघायला गेलं तर त्यांचा पण एक हे होतो, व्यवसाय होतो एक ह्याच्या माध्यमातून.
वा, मस्त. हम्म हम्म हम्म
कारण प्रत्येक घरात बकरे लागतातच.
हम्म. बरोबर बरोबर.
दोन दोन दिवस दिलती.
दोन दोन तीन तीन बकरे एका घरात लागतात.
हा, राईट. ढकलून नेतात म्हणजे एकदा त्यांच्या वेशीमध्ये गेली की म्हणजे त्यांच्याकडे.
एकदा हा, एकदा वेस वेशीच्या बाहेर एक पाय जरी पडला ना तर ती देवी त्या गावची होते.
हां. अरे बापरे, असं आहे का?
मग ह्यांना परत न परत नव्यापासून चालू करायला लागते.
मग ह्यांना मग तशाच पद्धतीने करावं लागणार का? म्हणजे त्यांच्याकडे देवी नाचते त्यावेळेला मग परत हे लोकांनी घेतली तर ह्यांच्याकडे येणार, असं आहे का? मग
नाही, मग त्याच्यानंतर यांचं परत नवीन प- पुन्हा परत नवीन पासून चालू होते. ती मूर्ती घडवा, परत ती देवीचं कौल लावा, देवीला हवंय का नाही हे गाव, असं तसं म्हणजे खूप त्याच्या पुढे आहे.
असं आहे का?
पण आजपर्यंत कधी झालं नाही.
अच्छा.
पूर्वी जे लोक होते त्यांनी आणले ते आणले, त्यांची ताकद लावून.
हो काय? अच्छा. हो काय?
आजचे लोक नाही करू शकत त्याने. पूर्वी जे लोक होते ते कसे भाकरीवरती वगैरे आणि दणकट होते सगळे.
बरोबर. हां.
रात्री पण आपण एक आजा बघितला, त्यांचे गुडघे आत्ता काम नाही करत, ऑलमोस्ट ते शंभर वर्षाच्या वरती असतील आत्ता.
हम्म. हां, बरोबर.
आणि आपण रात्री बघितलं, विचारलं त्यांना, तुम्ही नक लक्ष्मी नाचवली असती असती का?
हो, बरोबर. हां.
ते म्हटले गुडघे चांगले असते तर आज पण गेलो असतो.
हम्म.
पण ते लक्ष्मी त्यांच्या दारात नाचत होती ना त्यावेळी तुम्ही बघायला पाहिजे होतं, तो स्वतः जागेवर नाचत होता.
हां. हम्म. हां काय?
हा, स्वतः जागेवर उभा राहून नाचत होता आणि ओरडत होता की उचल उचल उचल.
नाही, गर्दी एवढी होती ना, बघायला काही मिळालंच नाही आणि मी ते बाजूला उभा होतो.
हा, नाही, त्याचा जल्लोष बघितला असता ना, शंभर प्लस वयाचा मा- आहेत ते आजोबा.
हा ना.
तर त्यांचा जल्लोष बघितला असताना जागेवर ते स्वतः नाचत होते आणि ओरडत होते, अरे उचला, काय करताय, उचला, बसू देऊ नका, उचला उचला असं.
हम्म.
तर तो त्यांचा त्यावेळेचा जल्लोष अजून पण त्यांच्या रक्तात आहे.
हम्म.
ते बघा समोर जे आहे हे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे उत्तूर गावातलं, कोल्हापुरातील उत्तूर गाव. आणि हे महालक्ष्मीचं मंदिर रात्री आपण दर्शन घेतलेलं ते बघितलंच असेल तुम्ही. आणि हा उत्सव आज सुद्धा आहे. आज सुयोग म्हटल्याप्रमाणे आज तिखट जेवण असतं यांच्याकडे. रात्रीची नाचवलेली ही देवीची पालखी ही अजूनपर्यंत आत्ता म्हणजे आत्ता बसवलेली आहे. आता आम्ही आहोत उत्तूर गावच्या बाजारपेठेमध्ये. बाजारपेठ खूप मोठी आहे, पण आज पण उत्सव आहे त्याच्यामुळे बरीचशी दुकानं बंद आहेत. हा गुलालाचा नुसता खच पडलाय, रात्रभर देवीला फिरवली आहे.
गुलाल बघा खाली.
हा तेच म्हटलं, गुलालाचा नुसता खच पडलाय खाली.
इकडे जोरात होतं, इकडे खूप म्हणजे पूर्ण भरलेला रस्ता पूर्ण.
हा काय,
इकडे काहीतरी सकाळी पाच एक वाजता आली असेल.
हो. इकडच्या गल्लीतली तर सगळीच दुकानं बंद दिसत आहेत. इकडे समोर आहे हनुमान मंदिर.
ही चावडी त्यांची.
रात्री इथेच इथूनच सुरुवात केलेली देवी नाचवायला, इथून समोरून. आणि
अजून नडोळ घालायचा आहे.
इथून सुरुवात केली आणि इथे बघितलं कालचा उत्सव कसा जोरात होता इथे.